नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. तर आपला पुढील हवामान अंदाज 10 ऑगस्टपर्यंतचा. आज आहे 21 जुलै, म्हणजे 21 जुलै ते 10 ऑगस्ट जवळपास 20 दिवसाचा अंदाज आहे हा, 20 दिवसाचा. तर यामध्ये आज पहा, आज मराठवाड्यामध्ये ढगाळ वातावरण, पण ढगाळ वातावरण आज 21 तारखेला. तर पावसाचे प्रमाण जे आहे अत्यंत कमी पावसाचे प्रमाण राहणार, म्हणजेच 1 मिलीमीटर किंवा 2 मिलीमीटरपर्यंतच पावसाची शक्यता, म्हणजेच पेंडवलत्यापेक्षाही पाऊसमान कमी व चिलटासारखे थेंब अशा पद्धतीचं मराठवाड्यामध्ये पाऊसमान राहणार. तर उद्या मात्र मराठवाड्यामध्ये सूर्यदर्शन होईल. उद्या 22 तारीख सूर्यदर्शन. तर विदर्भामध्ये आपण पाऊसमान सांगितलेला होता. विदर्भामध्ये 19 तारखेला आणि 15 तारखेला सुद्धा आपण पाऊस वाढणार असे सांगितलेले होते. त्या प्रकारे विदर्भामध्ये पाऊस पडलेला आहे. विदर्भामध्ये काल नागपूर, भंडारा, चंद्रपूर, अमरावती, वाशिम या जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे शेतकरी मित्रांनो. तर यामध्ये ओढे नालेला पूर आलेला आहे आणि शेतीची सुद्धा नुकसान झाली ह्या पावसामुळे. तर ह्या पावसापासून म्हणजे तिथं पाऊस 100 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडलेला आहे 12 तासामध्ये. त्या पावसामध्ये नुकसानसुद्धा झालेलं आहे. हा पाऊस तर तशा प्रकारे पाऊस पडलेला आहे आपण अंदाज दिलेल्याप्रमाणे. तर आपला पुढील हवामान अंदाज म्हणजेच उद्या पाऊसमान मराठवाड्याची कमी होणार, त्यामध्ये सूर्यदर्शन होणार. तर उद्या म्हणजे तर पुन्हा परत अजून 23 तारखेला अधूनमधून पावसाची सरी राहतील 23-24 तारखेला मराठवाड्यामध्ये. विदर्भामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता. विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान अत्यंत कमी होईल. 25, 26 तारखेला परत अजून मराठवाड्यामध्ये पाऊसमान वाढणार, म्हणजे सर्वदूर पाऊस पडणार नाही मराठवाड्यामध्ये 26 तारखेला. त्याच्यामध्ये हलक्या स्वरूपाच्या पाऊस पडण्याची शक्यता, असा मोठा पाऊस पडण्याची शक्यता नाही. हलक्या स्वरूपाच्या सरी पद्धतीचा पाऊस पडणार, म्हणजे 2 ते 3 मिलीमीटरपर्यंतच पाऊस पडणार मराठवाड्यामध्ये. त्याच्यामध्ये बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र पाऊसमान अजून कमी होईल. तर परत पुन्हा 29 आणि 28 तारखेला, 28 आणि त्यामध्ये मराठवाड्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान वाढेल 28-29 तारखेला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये. नाशिक विभागामध्ये सुद्धा पाऊसमान वाढेल 28-29 तारखेला. तसे कोकणामध्ये सुद्धा 28-29 तारखेला पाऊसमान वाढेल, त्याच्यामध्ये हलका मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊसमान वाढेल. दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम ते काही जोरदार स्वरूपाचा सरी पद्धतीचा पाऊस पडणार. परत पुन्हा अजून म्हणजेच 1 ऑगस्ट 1 ऑगस्ट ते 4 ऑगस्ट दरम्यान परत अजून पाऊसमान कमी होईल. त्यामध्ये मराठवाड्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी होईल. म्हणजेच मराठवाड्यामध्ये शेतीचे कामे आपल्याला करून घ्यायचे आहेत मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांनी. आणि परत पुन्हा अजून 5 तारखेपासून मराठवाड्यामध्ये पुन्हा पावसाला अजून डबल सुरुवात झालेली दिसून येईल 5 तारखेपासून. तर तो पण पाऊस जास्त स्वरूपाचा पाऊस पडणार नाही मराठवाड्यामध्ये, हलक्या स्वरूपाचाच पाऊस पडणार आहे. सरी पद्धतीचा धावत्या स्वरूपाचा असा जास्त पाऊस पडणार नाही. त्यामध्ये जास्तीत जास्त 3 ते 4 मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे मराठवाड्यामध्ये 5 तारखेपासून पुढे सुद्धा. आणि 7, 8, 9, 10 तारखेपर्यंत, 7 ते 10 तारखे ऑगस्ट या वेळेमध्ये मराठवाड्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. हा तर पावसाचे क्षेत्र जे आहे मराठवाड्यामध्ये 7 ते 10 ऑगस्टच्या दरम्यान पावसाचे प्रमाण जास्त राहील व क्षेत्रांसुद्धा जास्त राहील. त्याच्यामध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, विदर्भामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार आणि कोकणामध्ये सुद्धा पाऊसमान वाढणार. हा झाला आपला 10 ऑगस्टपर्यंतचा हवामान अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज हे झाला आपला 10 ऑगस्टपर्यंतचा अंदाज. आणि 10 ऑगस्टपासून पुढे मराठवाड्यामध्ये तसेच महाराष्ट्रामध्ये अत्यंत पावसाचे प्रमाण कमी होईल. यामध्ये तापमानसुद्धा वाढ होणार. 10 ऑगस्टच्या पुढे पावसामध्ये मात्र खंड पडण्याची शक्यता आहे. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.